नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन रेसिपीमध्ये. तर ही कशाची भाजी आहे, खूप भागांमध्ये खाल्ली जाते, कशा पद्धतीने बनवतात हेच मी आज आपल्या या रेसिपीमध्ये सांगणार आहे. तर चला, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे आहेत काळे घेवडे, सातार साईड, पुणे साईड यामध्ये जास्त प्रमाणात ही भाजी खाल्ली जाते. तर यामध्ये दोन कलर असतात, एक काळ्या कलरचे काळे घेवडे आणि पांढऱ्या कलरचे. तर इथे मी काळ्या कलरचे जे काळे घेवडे आहेत ते घेतलेले आहेत. वल्ल्या शेंगा ज्या असतात तर त्या सोलून त्यामध्ये हे दाणे निघतात. आता हे शिजवताना मी या ठिकाणी कुकरचा वापर केलेला नाही, कारण ते जास्त चविष्ट लागत नाही. इथे पॅन गरम झाल्यानंतर मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये सगळे जे आपले काळे घेवड्याचे दाणे आहेत ते स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. किंचित आपण मीठ टाकणार आहोत आणि साधारण एक ग्लास पाणी. छान यावरती झाकण ठेवून इथे सगळे दाणे आपले शिजतात. साधारण एक वीस ते तीस मिनिटात सगळे आपले इथे दाणे शिजलेले आहेत. तर आता इथे आपल्याला दोन वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवायच्या आहेत. आता हे सगळे शिजलेले दाणे मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. साधारण अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो आणि कढीपत्ता एवढे दोनच साहित्य टाकायचं आहे. आणि त्यानंतर फक्त खोबरं, लसूण आणि कोथिंबीर हे बारीक करून टाकणार आहोत. आता यामध्ये मी कोणताच मसाला दुसरा वापरलेला नाही, फक्त जो घरगुती मसाला आहे, कांदा लसूण मिरची मसाला, तो एकच मसाला इथे मी वापरलेला आहे, कारण या मसाल्यामुळे आपल्या भाजीला अप्रतिम अशी चव येते. सातारकर हाच मसाला वापरतात आणि सातार स्पेशल हा मसाला आहे जो की माझ्या आईने बनवलेला आहे घरगुती. तर इथे मी तिखटाचं प्रमाण आमच्या आवडीनुसार ठेवलेलं आहे. अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. मिठाचं प्रमाण अगदी कमी ठेवायचं, कारण शिजवताना आपण ऑलरेडी यामध्ये मीठ टाकलेलं होतं. मसाला छान परतून झाल्यानंतर जेवढ्या प्रमाणात आपल्याला रश्श्याची भाजी बनवायची आहे तेवढेच इथे मी दाणे टाकलेले आहेत. छान मसाल्यामध्ये सगळे आपले काळ्या घेवड्याचे दाणे परतून झाल्यानंतर जेवढा रस्सा आपल्याला हवा आहे जेवढ्या क्वांटिटीमध्ये तेवढाच इथं पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे सगळे दाणे छान असे मसाल्यामध्ये फ्राय करून झालेले आहेत. तर इथे मी साधारण एक ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे आपली ही रस्सा जी भाजी आहे, कावळ काळ्या घेवड्याची रस्सा भाजी, तर ती रेडी आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. भाजी रेडी आहे. आता ती साईडला ठेवून देऊयात. जी दुसरी भाजी बनवायची आहे आपल्याला आता त्याची तयारी करूयात. पॅन गरम झाल्यानंतर तेल टाकायचं, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता याची छान अशी फोडणी द्यायची. आता दुसरी भाजी जी आपण करणार आहोत ती आहे काळ्या घेवड्याची उसळ. त्यामुळे अर्थातच कांद्याचं प्रमाण हे जास्त असणार. तर इथे मी दोन मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. साधारण एक टोमॅटो, लालसर असा टोमॅटो घेतलेला आहे. यामध्ये हळद, मीठ, त्यासोबतच धना पावडर, कांदा लसूण मिरची मसाला आणि लाल तिखटाचं प्रमाण हे माझ्या आवडीनुसार ठेवलेलं आहे. एवढेच मसाले यामध्ये टाकायचे. सगळे दाणे टाकून घेतल्यानंतर छान अशी उसळ परतून घ्यायची. साधारण एक मिनटं वाफ काढून घ्यायची आणि वरून कोथिंबीर टाकायची. तर इथे काळ्या घेवड्याच्या या दोन भाज्या रेडी आहेत, एक रश्श्याची आणि दुसरी काळ्या घेवड्याची उसळ. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या भागामध्ये काळे घेवडे खाल्ले जातात का हे देखील सांगा. यापूर्वी देखील मी या चॅनलवरती काळ्या घेवड्याची आमटी आणि काळ्या घेवड्याचा मसाला याच्या रेसिपी अपलोड केल्या आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.